Shankar Pandurang Pandit यांचा जन्म अठराशे चाळीस साली सावंतवाडी कुडाळ पेठातील बांबोळी गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव नारायणराव असे होते. नारायणरावांना आठ मुलगे व पाच मुली अशी अपत्ये होती. त्यांचे एक पांडुरंग पंत नावाचे चुलत भाऊ होते. ते देशांतरास गेले असता तेथेच वारले. त्यांना संतती काहीच नव्हती. शेवटी त्यांनी ठरवले की पांडुरंगाच्या नावाने आपला एक मुलगा अर्पण करावा, म्हणजे तो त्यांचे पिंडदान करण्यास अधिकारी होईल. त्याप्रमाणे नारायणरावांनी एके दिवशी आपल्या शंकराचा हात धरून आपल्या मृत बंधूस हाक मारून म्हटले की, बाबा रे, हा माझा शंकर मी तुला आजपासून अर्पण करतो. हा तुझे नाव चालवील. याप्रमाणे पुढे शंकरराव हे शंकर पांडुरंग पंडित या नावाने प्रसिद्ध झाले. नारायणराव हे बांबोळीचे वतनदार कुलकर्णी होते. सन अठराशे चाळीसच्या सुमारास महाराष्ट्रात शिक्षणाची चांगली सोय नव्हती. खुद्द ब्रिटिश हद्दीत देखील काही मोठ्या शहरांशिवाय इतर ठिकाणी मराठी शाळा नसत. तथापि त्यावेळच्या सोयीप्रमाणे लिहिणे, वाचणे व साधारण हिशोब करणे हे व्यावहारिक शिक्षण व संध्या, पुरुषसूक्त व रुद्र यांचा पाठ इत्यादी ब्राह्मणास आवश्यक असे धार्मिक शिक्षण शंकररावास नारायणरावांनी इतर मुलांप्रमाणे दिले होते. मुलगे मोठे झाल्यावर पूर्वीपासून चालत आलेल्या वहिवाटीप्रमाणे ते कुलकर्णीपणाच्या कामात वडिलांस मदत करीत असत. याप्रमाणे शंकररावांनाही केव्हा केव्हा ते काम करावे लागत असे. या रीतीने शंकररावांच्या वयाची अठरा वर्ष निघून गेली. एके दिवशी ते घरी कोणास न कळविता पंधरा ऑगस्ट अठराशे अठ्ठावन्न साली इंग्लिश शिकण्याकरिता बेळगावास निघून गेले. पण तिकडे त्यांच्याकरिता सर्व प्रकारची सोय कोणीच केली नव्हती. बेळगावास त्यांना सर्व बाबतीत हाल काढावे लागले. एखादी दुसरी शिकवणी करण्यास त्यांची हरकत होती, पण ती मिळेपर्यंत त्यांना कष्ट काढावेच लागले. शाळेत जाऊन वर्गाच्या बाहेर बसून वर्गात चाललेले पाठ ऐकून आपला अभ्यास शंकररावांनी चालविला. सरदार हायस्कूलचे त्यावेळी रावसाहेब नारायणराव विष्णू बापट हे हेडमास्टर होते. त्यांना व इतर मास्तरांना शंकररावांची शिकवण्याबद्दलची ही तीव्र उत्सुकता पाहून कौतुक वाटले. मग यांची फी, पुस्तके वगैरे या दृष्टीने शाळेतच वर्गाबरोबर शिकण्याची सोय करण्यात आली. गावात काही शिकवण्या करून व सरदार हायस्कूलमध्ये जाऊन इंग्रजीचा अभ्यास करावा असा त्यांनी निर्णय केला. बेळगावास त्यावेळी वासुदेवराव पुणेकर या नावाचे सारस्वत ब्राह्मण जातीचे एक फार थोर मनाचे सद्गृहस्थ होते व तेथे ते वकिलीचा धंदा करीत असत. कोकणातून एक आपल्याच जातीचा बुद्धिमान पण गरीब मुलगा बेळगावात येऊन इंग्लिश अभ्यास करीत आहे, पण त्याची तेथे हर एक दृष्टीने गैरसोय चालली आहे, ही बातमी सदरील पुणेकर वकिलांच्या कानावर गेली. त्याबरोबर त्यांनी शंकररावास बोलावून आणून सांगितले की, तुम्ही इकडे इंग्रजी शिकत आहात, पण तुमची इकडे कोठे दुसरीकडे सोय लागली नसेल तर तुम्ही आमच्या घरी येऊन खुशाल हे आपलेच घर असे समजून राहा आणि आपला निर्वेदपणे अभ्यास करा. मग शंकरराव वासुदेवांच्या घरी राहू लागले व हायस्कूलमध्ये जाऊन अभ्यास करू लागले. त्यांनी तीन वर्षात आपला सातही इयत्तांचा अभ्यास संपवून ते अठराशे एकसष्ट साली मॅट्रिक्युलेशन परीक्षेला बसले व ते चांगल्या रीतीने पास झाले. ते एक पगारी विद्यार्थी होऊन मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजात आले व तेथे अभ्यास करू लागले. प्रथम काही वर्ष एल्फिन्स्टन कॉलेजात व नंतर पुण्याच्या डेक्कन कॉलेजात सन अठराशे एकोणसत्तर पर्यंत होते. त्यांनी या मुदतीत अध्ययन, अध्यापन व ग्रंथलेखन इतकी सर्व कामे चालवली होती.
त्याच मुदतीत त्यांची पुण्याच्या दक्षिणा प्राईस कमिटीच्या सेक्रेटरीच्या जागी नेमणूक होऊन त्यांच्या सरकारी नोकरीला तेव्हाच आरंभ झाला होता. सन अठराशे त्रेसष्ट साली शंकरराव हे फर्स्ट एक्झामिनेशन इन आर्ट्स परीक्षेचा अभ्यास करीत असतानाच एल्फिन्स्टन कॉलेजचे प्रिन्सिपल युलिंग साहेब यांनी त्यांना ज्युनियर फेलोची जागा देऊ केली. पण पंडितांना ती पत्करावी असे वाटेना. त्यांचे लक्ष मुख्यतः त्यांच्या पुढे होणाऱ्या परीक्षेकडे होते. त्यामुळे आपल्या अभ्यासात व्यत्यय येईल अशी कोणतीही जबाबदारी पत्करणे त्यांना पसंत नव्हते. परंतु प्रिन्सिपल साहेबांना न दुखावण्याच्या इराद्याने त्यांनी अशी तोड काढली की कॉलेजातील खालच्या वर्गात शिकविण्याच्या बाबतीत काही अडचण भासत असेल तर आपण आठवड्यातून चार तास ते वर्ग मोबदल्याशिवाय शिकविण्यास तयार आहोत. त्याप्रमाणे प्रिन्सिपल साहेबांनी त्यांचे म्हणणे आनंदाने कबूल केले व त्याप्रमाणे पंडित कॉलेजातील वर्ग शिकवू लागले. पुढे थोड्याच दिवसांनी शंकररावांची एफ ए इन आर्ट्स परीक्षा पास झाली. त्याबरोबर त्यांनी अठराशे त्रेसष्ट साली पंडितांनी मोरोपंताचे अत्यंत गहन म्हणून प्रसिद्ध असलेले बृहद्दशम किंवा कृष्णविजय हे काव्यग्रंथ शुद्ध करून विरामचिन्हांनी युक्त अशी आवृत्ती प्रसिद्ध केली होती व ती आवृत्ती त्यांनी मुंबईतील त्यावेळचे प्रसिद्ध डॉक्टर भाऊदाजी लाड यांना अर्पण केली होती. डॉक्टर भाऊदाजी हे त्या सुमारास अठराशे त्रेसष्ट मध्ये मुंबईतील एक प्रसिद्ध पुढारी असून त्यांनी तेथील रॉयल एशियाटिक सोसायटी या संस्थेचे एक सभासद या नात्याने संस्कृत व मराठी या दोन्ही प्रकारच्या वाङ्मयाची अत्यंत महत्त्वाची सेवा चालवली होती. शंकरराव यांना संस्कृत भाषा शिकण्याची आवश्यकता मुंबईस एल्फिन्स्टन कॉलेजात अभ्यास करीत होते तेव्हापासूनच वाटू लागली होती. पंडितांनी संस्कृतात फार लवकर नैपुण्य मिळवले व मग थोड्याच दिवसांनी ते संस्कृतचे प्रोफेसर झाले. संस्कृत भाषेत शंकररावांची गती इतकी लवकर झाली की ते सहा महिन्याच्या आतच मुंबई युनिव्हर्सिटीच्या भगवानदास पुरुषोत्तम संस्कृत स्कॉलरशिपच्या त्या दिवसात अत्यंत कठीण मानल्या गेलेल्या परीक्षेत बसले. त्याच मुदतीत ते वेळात वेळ काढून एका सोल्लराजवळ जर्मन भाषाही शिकत होते. सन अठराशे पासष्ट साली शंकरराव हे इंग्लिश व लॅटिन असे दोन विषय घेऊन एम एच्या परीक्षेत दुसऱ्या वर्गात पास झाले. इतकेच नव्हे तर त्यांनी फ्रेंच, कानडी, गुजराती, पर्शियन वगैरे भाषांमध्येही मोठी प्रवीणता मिळवली होती. शंकररावांचे लग्न झाले. त्यांना चार मुलगे व चार मुली अशी अपत्ये झाली. नंतर ते अठराशे सहासष्ट साली पुण्याच्या डेक्कन कॉलेजात सिनियर फेलो होऊन गेले. त्या काळात पंडितांनी सरकाराकरिता कालिदासाच्या रघुवंश काव्याचीही एक आवृत्ती तयार केली होती. त्याचे पंडितांनी तीन भाग करून ते प्रसिद्ध केले. पहिला भाग त्यांनी ते डेक्कन कॉलेजात फेलो असताना सन अठराशे एकोणसत्तर साली प्रसिद्ध केला. त्या मुदतीतच त्यांनी दक्षिणा प्राईस कमिटीच्या सेक्रेटरीच्या जागी अठराशे सहासष्ट साली नेमणूक झाली. या जागेचा पगार म्हणून त्यांना दरमहा शंभर रुपये मिळत असत. सदरील सेक्रेटरीच्या जागेवर पंडित हे सन अठराशे एकोणसत्तर पर्यंत होते. त्या काळात त्यांनी विक्रमोर्वशीय या पाच अंकी नाटकाची पहिली आवृत्ती पंडितांनी सन अठराशे एकोणसत्तर मध्ये प्रसिद्ध केली होती. त्या कामाकरिता त्यांनी आठ हस्तलेख व काट्यभीमची एक व रंगनाथची एक अशा दोन टीका मिळवल्या होत्या.
त्याच साली शंकरराव पंडितांनी कालिदासाच्या मालविकाग्निमित्र या नाटकाचीही वरीलप्रमाणेच एक आवृत्ती तयार करून प्रसिद्ध केली. शंकरराव पंडितांच्या देखरेखीखाली सन अठराशे एकोणसत्तर साली उत्तम रीतीने तुकारामची गाथा हा ग्रंथ प्रकाशित झाला. या कामात त्यांना इंदुप्रकाशचे मालक विष्णुशास्त्री पंडित व जनार्दन सखाराम गाडगीळ या दोन गृहस्थांचे सहाय्य झाले होते. गाडगीळ यांनी तुकारामाचे इंग्रजीत लिहिलेले चरित्र या ग्रंथात जोडलेले असून त्याची प्रस्तावना ही स्वतः शंकरराव पंडितांनी लिहिली होती. हे पुस्तक इंदुप्रकाश छापखान्यात छापलेले असल्यामुळे त्याला इंदुप्रकाशची गाथा असेही म्हणतात. त्यानंतर त्यांची कलादगीस डेप्युटी कलेक्टरच्या हुद्द्यावर नेमणूक झाली. नंतर त्यांची पोरबंदरच्या ॲडमिनिस्ट्रेटरच्या जागी नेमणूक झाली व मुलकी खात्यात शंकरराव होते त्या मुदतीत त्यांची निरनिराळ्या ठिकाणी व निरनिराळ्या महत्त्वाच्या हुद्द्यांवर सरकारकडून नेमणूक करण्यात आली होती. सन अठराशे एकाहत्तर ते अठराशे त्र्याहत्तर पर्यंत ते डेक्कन कॉलेजातील संस्कृतचे प्रोफेसर हे रजेवर गेल्यामुळे त्यांच्या गैरहजेरीत संस्कृतचे प्रोफेसर झाले होते. त्या काळात पंडितांनी रघुवंशाचा दुसरा भाग प्रसिद्ध केला. तसेच त्यांनी ताम्रलेखासंबंधी लिहिलेला लेख इंडियन अँटिक्वेरी कडे प्रसिद्ध झाला होता. त्याचप्रमाणे सन अठराशे चौऱ्याहत्तर साली शंकररावांना लंडन येथे परिषदेत भरलेल्या ओरिएंटल काँग्रेस प्राच्यभाषा विशारद पंडिताच्या परिषदेत मुंबई सरकारतर्फे प्रतिनिधी म्हणून पाठविण्यात आले होते. त्याच साली त्यांनी रघुवंशाचा तिसरा भाग प्रसिद्ध केला. परिषदेहून आल्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील सामान्य लोकांना देखील वेदांच्या अर्थाविषयी काही माहिती असावी व त्या दिशेने आपण थोडासा प्रयत्न करावा असे पंडितांना वाटले. म्हणून त्यांनी अठराशे शहात्तर साली वेदार्थ यत्न या नावाचे एक मासिक पुस्तक काढून आपल्या लोकांना पवित्र वेदग्रंथाविषयीची माहिती करून देण्याचा निश्चय केला. पुढे सन अठराशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांची मुंबईस असिस्टंट लायसेन्स ॲक्ट कलेक्टरच्या जागेवर नेमणूक झाली. त्यानंतर शंकररावांनी पहिल्या पत्नीच्या मृत्यूनंतर दुसरा विवाह अठराशे अठ्ठ्याहत्तर साली सोलापूर येथील हायस्कूलचे हेडमास्टर रामचंद्र गणेश नाईक यांच्या मुलीशी प्रार्थना समाजाच्या विवाह विधीप्रमाणे केला. त्याचप्रमाणे अठराशे एकोणऐंशी साली प्रार्थना समाजाच्या तत्वाप्रमाणे सोळा संस्काराचे एक पुस्तक तयार करण्याकरिता जी एक कमिटी नेमण्यात आली होती त्यात शंकरराव पंडित होते. अठराशे एकोणऐंशी मध्ये पंडित यांची मुंबई सरकारचे मुख्य दुभाषी Oriental translator to the government of Bombay या हुद्द्यावर नेमणूक झाली. त्यानिमित्ताने मग मुंबई सरकारबरोबर त्यांचे वर्षातून पाच सहा महिने पुण्यास राहणे होऊ लागले. पुण्यास एखादी इंग्रजी शाळा स्थापन करावी असे विचार त्यांच्या मनात येऊ लागले. याच दिशेने विचार करणारी रानडे, भांडारकर, भट, भिडे वगैरे दुसरी मंडळी पुण्यास होती. सर विल्यम वेडबर्न हे त्यावेळी पुण्याला होते व त्यांच्याशी या मंडळींनी बराच खल केल्यावर पुण्यास एक मुलींची इंग्रजी शाळा स्थापन करण्याचा बेत मुखर झाला. या मंडळींनी पुण्यास एक महाराष्ट्र फिमेल एज्युकेशन सोसायटी नावाची संस्था स्थापन करून तिच्या आश्रयाने एक मुलीची इंग्रजी शाळा high school for Indian girls काढण्याचा संकल्प केला. या सर्व कामात पंडितांनीच पुढाकार घेतला होता. सन अठराशे चौऱ्याऐंशीच्या सप्टेंबर महिन्यात पुण्याला हुजूरपागा येथे मुलींची इंग्रजी शाळा फिमेल हायस्कूल स्थापन करण्यात आली. त्या साली त्यांनी The Drain of Indian Manuscript Treasure या विषयावर एक विस्तृत लेख लिहून पुणे येथील सार्वजनिक सभेच्या मासिकाच्या अंकात प्रसिद्ध केला. शंकरराव पंडितांनी दुसरे एक प्राकृत काव्य प्रसिद्ध केले होते, ते गौडवध हे होय. याची पहिली आवृत्ती सन अठराशे शहाऐंशी साली प्रसिद्ध झाली. सन अठराशे सत्त्याऐंशीच्या अखेरीस त्यांची अहमदनगरला हुजूर डेप्युटी कलेक्टरच्या जागी नेमणूक झाली. तेथे ते फेब्रुवारी अठराशे नव्वद पर्यंत होते. त्यानंतर पंडितांनी अथर्ववेदाची एक शुद्ध आवृत्ती प्रसिद्ध केली. त्यानंतर पंडितांची काठेवाडातील पोरबंदर संस्थानाच्या ॲडमिनिस्ट्रेटरच्या जागेवर नेमणूक केली. पंडित हे त्या जागेवर अखेरपर्यंत म्हणजे सन अठराशे एकोणनव्वद सालापर्यंत होते. ब्रिटिश राजवटीत साम्राज्यासाठी उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना रावबहादूर ही उपाधी देण्यात आली होती. पोरबंदरला गेल्यावर एक दोन वर्षांनी ब्राईट डायजेस या रोगाने ते आजारी पडले व अठराशे त्र्याण्णवच्या ऑक्टोबरमध्ये रजा घेऊन औषधोपचाराकरिता म्हणून मुंबईस आले. पण औषधाचा काही गुण न आल्यामुळे वयाच्या चोपन्नाव्या वर्षी अठरा मार्च अठराशे चौऱ्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले.